माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल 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 हो विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला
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 पांडुरंग विठ्ठला पांडुरंग विठ्ठला
पांडुरंग विठ्ठला पांडुरंग विठ्ठला
पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला
पांडुरंग विठ्ठला हरि ओम विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल.
Vitthal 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 Vitthal.
नाम संकीर्तन की निताई गौर प्रेमानंदे.
जय. हरी हरी बोल.
भगवंताचं स्वागत कसं करायचं? पूर्वीच्या काळी ज्यावेळेस भगवंत द्वारकेमध्ये असतील, अयोध्येमध्ये असतील, भगवंत रथावरती बसून यायचे, त्यावेळेस सर्वच्या सर्व द्वारकावासी, अयोध्यावासी भगवंताचं स्वागत करायचे. पण ते कसं स्वागत करत होते? तर भगवंताचं नाव, भगवंताचं रूप बघून भगवंताचा जय जयकार करायचे. आणि जय जयकार करत असताना उच्च स्वरामध्ये भगवंताला पाहून जो आनंद होतो तो आनंद गगनात मावत नाही आणि हृदयातून ते नाम स्फुरित होतं. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की भगवंत आपल्या या रावेर ग्रामामध्ये रथावरती आरूढ स्वयं भगवंत, स्वयंभू भगवंत आरूढ होऊन आपल्या दर्शनाला, आपलं दर्शन करण्याकरता इथं आलेले आहेत. असं सांगतात की ज्यावेळेस भगवंत येत आहेत, सर्वांनी दोन्ही हात वरती करायचे आहेत. सर्वांनी दोन्ही हात वरती करा, हात बांधू नका, हात वरती करा आणि माझ्या पाठोपाठ भगवंताचं नाव घ्या. सर्वांनी बोला हरे कृष्ण. फार सुंदर आवाज आहे हो, गोड आवाज आहे तुमच्या सर्वांचा. फक्त थोडासा जोर लावा ना, थोडा जोर लावा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. खूप धन्यवाद. आपण या
बघा, कंजूसी करू नका.
तुमच्या दारात आलेले आहेत, तुम्हाला दर्शन द्यायला आलेले आहेत. जसे जगन्नाथपुरीमध्ये जगन्नाथ बाहेर निघतात आणि जगन्नाथ वासियांना, जगन्नाथपुरी वासियांना दर्शन देतात, तशाच प्रकारे स्वयंभू भगवान श्रीकृष्ण आणि भगवान दत्तात्रय तुमच्याकडे आलेले आहेत. तर कंजूसी करू नका. ज्यांना भगवंतांनी दोन हात दिले ते दोघं हात वर करा. ज्यांना एक दिलाय त्यांनी एक हात वर करा. ज्याला मुख दिलेलं आहे त्याने मुखाने भगवंतांचं नाम घ्या. जो व्यक्ती भगवंताच्या नामामध्ये नाव घेत नाही, जो आपले हात वर करत नाही, जो नाही करत, त्याच्या डोक्यावर कोणाचे पाप बसतात? ज्यांनी हात वर केलेले आहे त्याचे. म्हणून सगळ्यांनी आपले हात वर करा आणि माझ्या मागे बोला, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा हरे रामा राम रामा हरे हरे. सियावर रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान की, लड्डू गोपाल भगवान की. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. हरे कृष्ण हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम
Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram, Ram Ram Hare Hare, Hare Krishna Hare Krishna.
चाकापासून बाजूला व्हा.
Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram, Ram Ram Hare Hare, Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare,
ए, दोर नका करू असा. दोरला व्यवस्थित धरून ठेव तिथे.
Ram Ram Hare Hare. Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna
चला, Dattatray Maharaj की,
Hare Ram Hare Ram.
Gopal Krishna भगवान की. हळूहळू घ्या, उतरती आहे. हळू घ्या, हळू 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 घ्या, उतरती आहे, हळू घ्या, हळू हळू घ्या, हळू घ्या, हळू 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 घ्या, हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या.